जय श्रीराम मित्रांनो. मित्रांनो, आज अ, इंग्रजी नवीन वर्ष सुरू झालं. प्रथम अ, इंग्रजी नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपण अ, आज अ, कामानिमित्त खारेपाटण मार्गे अ, देवगड असं जाणार आहोत. ॲक्च्युली खारेपाटण अ, च्या आतमध्ये एक अ, गाव आहे अ, वायंगणी म्हणून, त्या गावात प्रथम जाणार आहोत. त्याच्यानंतर आम्ही धालवली असं एक देवगडच्या जवळ गाव आहे, त्या गावात देखील आपण एका कामानिमित्त भेट देण्यासाठी जाणार आहोत. तर अ, आम्ही जाताना आमच्या प्रवासात जे जे काही घडतं किंवा तिथलं सौंदर्य त्या गावचं, हे आम्ही तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करू. मग आपण अ, कुठेही जाऊ नका, थोड्या वेळात आपण अ, प्रवासाला सुरुवात करू. तर मित्रांनो, आपण आता निघालो. ॲक्च्युली आमच्या गाडीची थोडी बॅटरी लो असल्यामुळे आपण अ, बाजूच्याच एका मुलाची रिक्षा घेतली आहे आणि आपण आता रिक्षान जातो. मित्रांनो, ह्यो बघा मुंबई गोवा हायवे, एकदम पाण्यासारखो झालो हा. कोकण डेव्हलप होता हा, कोणचो कोंबो आरवना, पण सकाळ होता ह्या खूप गरजेचा. मित्रांनो, आपण आता खारेपाटणच्या आत इलो वायंगणी ह्या गावात. ह्यो गाव तसो निसर्गान नटलेलो असा. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी लोकांनी बंगले बांधले असत. ही छोटीशी मीटिंग होती. आता आपण चाललो देवगड धालवली या गावात.
आता आपण पोचलो धालवली या गावात. देवगड येथे धालवली नावाचो ह्यो गाव असा आणि ह्या गावात आता आपण पोचलो.
ट्रॅफिक उतर असतो एवढा तर भूगोल सकाळी
खारेपाटणवरून अंदाजे दहा ते बारा किलोमीटर आत ह्यो गाव असा.
ते तिकडनं येतं वाट मग
हय सुद्धा लोक उन्हाळी शेती करूक बघतात, पण इकडे सुद्धा माकडांचो त्रास खूप असा असे हे दादा सांगत होते माका. आपण आता मळ्यात असो, आपल्या तिन्ही साईडने डोंगर असत आणि एका बाजूने मोठी नदी हा आणि ह्या नदीच्या पाण्यावरच लोक उन्हाळी शेती करतात. सुंदर असो ह्यो गाव असा. बारामाही पाण्याची व्यवस्था इथे असा.
कारण आम्ही त्या दिवशी झाडं लावून ठेवली होती, स्वतःची बाबा आम्ही झाडच लावून टाकली, जागाच नाही ठेवली.
नदीत खूप पाणी असता असं हे काका सांगत होते. हयसर पण एक मीटिंग होती, ती पण आता जवळजवळ झाल्यात जमा असा.
संध्याकाळी चक्कर मारतो, यांना दाखवू संध्याकाळी.
अ, आपले पण मंदिर असेल खळे खाली बघत ना मळा खाडीचे काय बाजूला.
मित्रांनो, आता दुपारचो एक वाजत इलो हा आणि आम्ही निघालो आता परतीच्या प्रवासाक. मित्रांनो, आता जाताना आपणाक मुंबई गोवा हायवेवरच या रस्त्याच्या कडेकच एक छानसा मंदिर दिसतला. बरेच लोक लक्झरीन प्रवास करत असतील तर त्यांका ह्या मंदिर नक्कीच माहिती असतला. आणि जर कोणाक ह्या मंदिराचं नाव जर माहिती असला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की आमका कळवा. बघा किती सुंदर असा ह्या मंदिर असा. रस्त्याच्या कडेकच लोक येताना किंवा प्रवासाला सुरुवात करतात त्यावेळी इथे नारळ वगैरे ठेवतात, देवाक नमस्कार करतात आणि पुढे प्रवासाक सुरुवात करतात. खूप छान असा ह्या मंदिर असा.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपण पोचलेलो आहोत घरी आणि दुपारचे आता दोन वाजत आलेले आहेत. मला पण भूक लागली आहे, तुम्ही पण जेवून घ्या. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.